योग करताना टाळा या चुका, नाहीतर शरीरावर होतील गंभीर परिणाम. एकवीस जून रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. दररोज योग केल्याने माणसाला केवळ शारीरिक नाही तर मानसिक स्वास्थ्य सुद्धा लाभते. मात्र काही जण योग करताना अनेक चुका करतात. या चुकांमुळे शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. योग केल्याने शरीर गतिशील बनते, लवचिक होते, तसेच मानसिकदृष्ट्या सुद्धा निरोगी राहते. परंतु व्यायाम सुरू करण्यापूर्वी काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे, अन्यथा चुकीच्या पद्धतीने व्यायाम किंवा योग केल्याने शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतात. तेव्हा योगासन करताना कोणत्या चुका टाळाव्यात याविषयी जाणून घेऊया. प्रत्येक योग प्रकार करण्याची एक विशिष्ट वेळ असते. काही योग प्रकार केवळ पाच मिनिटे व काही योग प्रकार दहा मिनिटांकरिताच करायचे असतात. तसेच योग सत्र हे एक तासापेक्षा अधिक वेळ करता येत नाही. तेव्हा उर्वरित तेवीस तास तुमची जीवनशैली कशी असते, तुम्ही कोणता आहार घेता, योग्य वेळ विश्रांती घेता का, हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. अनेकदा योग करण्याच्या उत्साहात काही जण आपल्या शरीराच्या प्रकारानुसार योगासनांची निवड करण्यात चुका करतात. तुमच्या शरीराचा प्रकार, आरोग्याची स्थिती, वय आणि शारीरिक क्षमता हे सर्व घटक योगाच्या परिणामांवर परिणाम करतात. त्यामुळे योगासन करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तसेच तुमच्या शरीराच्या प्रकारानुसार तुम्ही योगासन करा. तुम्ही करत असलेले प्रत्येक योगासन, क्रिया आणि प्राणायाम यांचा शरीरावर परिणाम होत असतो. त्यामुळे वेळोवेळी आपला व्यायाम प्रकार, योगासन यात बदल करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. दिनचर्या बदलल्यास थकवा कमी होण्यास मदत मिळू शकते. शरीराला नवीन ऊर्जा मिळते. तेव्हा सहा आठवडे योग दिनचर्या टिकवून ठेवा आणि त्याचे पालन करा. यामुळे शरीराला फायदा होतो. काही जण उत्साहाच्या भरात आवश्यकतेपेक्षा जास्त व्यायाम करतात. शारीरिक व्यायाम करताना समतोलही राखला पाहिजे. नेमून दिलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ योगासन केल्याने शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. स्नायू दुखणे, ऊर्जा कमी होणे, बर्निंग इत्यादी ओव्हर ट्रेनिंगची लक्षणं आहेत, जे तुम्ही जास्त काळ व्यायाम किंवा योग केल्यावर दिसायला लागतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.